नमस्कार, JUNNAR TIMES स्वागत आहे. जुन्नर नगर परिषदेची निवडणूक, पंचवार्षिक निवडणूक सध्या लागलेली आहे आणि सर्वच पक्षांनी आपले आपापले उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेले. जुन्नर नगर परिषदेमध्ये हा एकनाथ शिंदे गट शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती होणार अशी मोठी चर्चा होती आणि त्या दृष्टीने पावलं देखील पडलेली होती, परंतु अचानक शेवटच्या टप्प्यामध्ये काहीतरी फिसकटलं आणि ही युती तुटलेली आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट तृप्ती वैभव परदेशी आता या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेल्या आहेत. त्यांचा प्रचार देखील सुरू आहे. आपण थेट त्यांच्याकडे जाऊ आणि त्यांची प्रतिक्रिया घेऊया. नमस्कार मॅडम, कसा आहे प्रतिसाद?
नमस्कार. चांगला आहे.
आता तर काय तुम्ही तशी तयारी अगोदर केली होती कसं,
नाही, आम्ही तयारी चालू ठेवलेली आहे फॉर्म भरला तेव्हापासून.
म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी?
नगराध्यक्षपदासाठी पण आणि आठचे उमेदवार म्हणून पण, प्रभाग नंबर आठ.
तिथं कोण आहे, तुम्हीच आहेत का?
हो, मी आहे ना बी जे पीतर्फे नगरसेविका महिला पदासाठी.
आणि मग मला सांगा का तुमची युती सुरू होती, म्हणजे त्याच्या बोलाचाली शंभर टक्के डिक्लेअर पण झालं होतं, पण ऐनवेळी काय घडलं का जेणेकरून तुम्हाला उभं राहावं लागलं?
एक मिनिट, मीच तुम्हाला सांगतो संदीप भाऊ, विषय असा होता का सेना आणि भारतीय जनता पार्टी शिंदे गट यांच्यामध्ये युतीच्या बाबतीमध्ये तडजोडी वरिष्ठ लेवलला सुरू होत्या आणि तडजोडी संबंधाने याच्यामध्ये बऱ्याच बऱ्याच प्रमाणामध्ये जे आहे तर बोलणी ही सक्सेसही झालेली होती.
हां,
त्याच्यामध्ये प्रभाग नंबर आठ आहे, ह्या ठिकाणी दीपेश भैया परदेशी आणि तृप्ती परदेशी आणि शिवसेनेतर्फे विक्रम भैया परदेशी आणि सदाकाळताई यांच्यामध्ये मैत्रीपूर्ण लढत होईल. आणि प्रभाग नंबर दोनमध्ये जे आमचे उमेदवार आहेत यां श्रीकांत मिरगुंडे यांची देखील मैत्रीपूर्ण लढत आणि प्रभाग नंबर सहा आणि सात हे दोन प्रभाग पूर्णपणे भाजपच्या वाट्याला दिलेले होते आणि इतर ठिकाणी शिवसेनेने त्यांचे शिव आणि इतर इतर जे प्रभाग आहेत त्या ठिकाणी शिवसेनेला युतीमध्ये बोलणी बोलणी झाल्याप्रमाणे उमेदवार देण्यासंबंधीची तडजोड झाली होती आणि ह्या ठिकाणी नगराध्यक्षपद हे शिवसेनेच्या वाट्याला गेलेलं होतं. अशा पद्धतीच्या बोलण्या झालेल्या असताना आमच्या वरिष्ठांनी आदेश दिल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीने फक्त प्रभाग नंबर सहा, सात, आठमध्ये मैत्रीपूर्ण लढत आणि दोन ब मध्ये ज्या ठिकाणी श्रीकांत मिरगुंडे आहेत असेच उमेदवार आम्ही दिले. इतर ठिकाणी आम्ही पॅनलही लावला नाही आणि इतर ठिकाणी आम्ही कुठल्याही प्रकारे भाजपचे अर्ज देखील भरून ठेवलेले नाही. अशी वस्तुस्थिती असताना प्रभाग नंबर सहा आणि सात जे पूर्णपणे भाजपाच्या वाट्याला दिलेले होते त्या ठिकाणी देखील शिवसेनेच्या उमेदवारांचे अर्ज आलेले होते आणि शेवटच्या एक पंधरा मिनिटांच्या वेळामध्ये त्या ठिकाणी त्यांना ए बी फॉर्मही दिले गेले. आणि नंबर सहामध्ये ज्या ठिकाणी अनिल रोकडे साहेब जे प मागच्या सहा सात वर्षापासून भारतीय जनता पार्टीतर्फे काम करतायत आणि प्रभाग नंबर सहामध्ये देखील काम करतायत, त्या ठिकाणी देखील नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत सुजाताई काजळे यांचे पती माजी नगरसेवक गटनेते मधुकर काजळे यांनी देखील त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरल्यामुळं या ठिकाणी युतीमध्ये त्या ठिकाणी त्यांनी मिठाचा खडा टाकल्यामुळे मग नगराध्यक्षपदाचा जो अर्ज आहे पक्षश्रेष्ठींच्या आदेशाप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी तो अर्ज शेवटी दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सतरा तारखेला अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी आम्ही तो दाखल केला. त्याचा जो काय टायमिंग आहे त्या टायमिंगचा फोटो देखील आम्ही वरिष्ठांना पाठवलेला आहे.
म्हणजे असं ठरलं होतं की मधुकर काजळे यांनी तिथून उमेदवारी अर्ज दाखल करायचा नाही.
सहा नंबर आणि सात नंबर पूर्णपणे भाजपाला युतीच्या वाटाघाटीमध्ये देण्यात आलेलं होतं आणि नगराध्यक्षपद मधुकर काजळे यांना निश्चित झालेलं होतं. परंतु मधुकर काजळे यांनी सहामध्ये अर्ज भरला आमच्या युत भाजपाच्या उमेदवाराच्या विरुद्ध आणि सातमध्ये देखील एबी फॉर्म त्यांच्या पक्षाकडून त्यांना देण्यात आले. त्यानंतर परत त्या त्यानंतर त्या दिवशी आमच्या नेत्या भाजपा नेत्या आशाताई बुचके यांनी बाईट दिली का असं जरी असलं तरी अजून माघारीची वेळ आहे आणि माघारीपर्यंत देखील युतीची बोलणी सुरू आहे आणि आम्ही ह्याप्रमाणे जे काही तडजोडी होतील तर आमच्या पक्षाच्या नेत्यांच्या आदेशाप्रमाणे कदाचित माघार घ्यायची वेळ जर आली तर ह्या पद्धतीची भूमिका पक्षाच्या आदेशाप्रमाणे आमची होती.
हा झाली असेल चूक तर माघारी घेण्यात येईल
परंतु काल कालपर्यंत माघारीच्या शेवटच्या दिवसापर्यंत पक्षश्रेष्ठींच्या आदेशाची आम्ही वाट बघत होतो. आमचं काम आम्ही सुरू ठेवलेलं होतं. नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीच्या हिशोबाने आम्ही सगळ्यांच्या गाठीभेटी घेत होतो आणि त्या पद्धतीने आमची तयारी आहे. आमचं आमचा संपूर्ण प्रचार प्रचार सुरू होता आणि काल जो आदेश आला आदरणीय आमदार शरददादा सोनवणे यांच्यात आणि आमचे जे वरिष्ठ नेते आहेत सन्माननीय लोकप्रिय आमदार भोसरीचे लोकप्रिय महेशदादा लांडगे आणि आमचे जिल्हाध्यक्ष आहेत प्रदीपदादा कंद, आशाताई बुचके आमचे नेते आणि संतोषनाना खैरे यांच्यामध्ये जे काही बोलणी झाली ह्याप्रमाणे मधुकर काजळे सातमध्ये देखील मैत्रीपूर्ण लढतवरती एकमत झालं आणि नंबर सहामध्ये अनिल रोकडेंच्या विरुद्धचे मधुकर काजळे यांनी फॉर्म भरला होता. त्यांनी ती या जागेची माघार घ्यायची, मग नगराध्यक्षपदाची माघार आपण घ्यायची अशा पद्धतीचे आदेश आम्हाला पक्षाकडनं आलेले होते. त्या आदेशाप्रमाणे शेवटच्या तीन मिनिटं बाकी असताना नगर परिषदेच्या सभागृहामध्ये मी आणि माझी पत्नी आमचा जो माघारीचा अर्ज आहे तो नगराध्यक्षपदाचा तो हातात घेऊन आम्ही त्या सभागृहामध्ये पोहोचलो होतो.
नगराध्यक्ष पदाचा.
त्या ठिकाणी मधुकर काजळे आले नाहीत. आमच्या वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी होतो, ते आले नाहीत, त्यामुळे आमची माघार या ठिकाणी झाली नाही. आणि आता भारतीय जनता पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून तृप्तीताई जुन्नर नगर परिषदेमध्ये नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षपद लढवत आहेत. आम्हाला आमची सर्व जनतेला या ठिकाणी आव्हान आहे का भारतीय जनता पार्टीतर्फे या ठिकाणी नगराध्यक्षपदाची निवडणूक तृप्तीताई लढवत आहेत. आपण सर्वांनी तृप्तीताईंना भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावरती मतदान करून जनतेच्या सेवेची संधी द्यावी.
आपण जर पाहिलं तर आम्ही दोघंही पती पत्नी, माग मी पंधरा वर्ष जुन्नर न्यायालयामध्ये वकिली करतोय, माझी पत्नी दहा वर्ष वकिली करते. एक सक्षम, कार्यक्षम आणि जनतेला न्याय देण्याची क्षमता असलेला उमेदवार भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी आपल्या नगरपालिकेमध्ये आपल्यासमोर आहे. तर आपण या ठिकाणी विकासाच्या दृष्टीने आणि भविष्यामध्ये स्वतःच्या बळावर नगरपालिकेमध्ये प्रशासनामध्ये काम करू शकणारा उमेदवार या सर्व बाबींचा विचार करून भाजपाला या ठिकाणी मतदान करावं आणि नगराध्यक्षपदाची संधी तृप्ती तृप्ती परदेशी यांना द्यावी ही आपल्या सगळ्यांना आवाहन करतो आणि विनंती करतो. धन्यवाद.
अजून काय प्रश्न आहे? मग मधुकर काजळेंनी टोटल नगरसेवक पदासाठी स्वतः किती अर्ज भरलेत?
त्यांचा एकच अर्ज होता प्रभाग नंबर सहा ब मध्ये, बाकी सर्व त्यांच्या आणि पक्षाप्रमाणे होते.
मला सांगा का तुम्ही तीन वाजेपर्यंत मुदत होती शेवटची, जर तुम्ही त्यापूर्वी समजा विश्वास ठेवून जर माघारी घेतली असती तर काय झालं असतं?
हो, प्रश्न असा आहे संदीप भाऊ का अर्ज दाखल करताना देखील आणि त्याच्यापूर्वी देखील आता प्रश्न आता असतो भारतीय जनता पार्टीचं एक तत्व आहे का सर्वात प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि त्यानंतर आम्ही स्वतः. आम्हाला पक्षश्रेष्ठींनी सांगितल्याप्रमाणे युतीच्या वाटाघाटीदरम्यान काही गोष्टींमध्ये त्यांच्यामध्ये एकमत न होऊ शकल्याने आम्ही अर्ज दाखल केला होता आणि माघारी शेवटच्या दिवसापर्यंत आमची हीच भूमिका होती. आमचा प्रचार सुरू होता, परंतु आम्ही जनतेला हेच सांगत होतो, जर पक्ष पक्षश्रेष्ठींनी आम्हाला आदेश दिला तर आम्ही पक्षापेक्षा मोठे नाही, त्यामुळे पक्षश्रेष्ठींच्या आदेशाप्रमाणे आमची भूमिका राहील. माघार घ्यायची वेळ आली तर माघारही घेऊन लढायची वेळ आली तर लढायची तयारी आहे.
नाही, तुम्ही तुमच्या याच्यामध्ये इमानदार दिसले, परंतु काय कारण असेल का ते माघारी घेण्यासाठी आले नाही?
यस.
नक्की ते स्वतः तसं करतात की वरिष्ठांच्या आदेशानुसार करतात, तुम्हाला काय वाटतं?
प्रश्न असा आहे, आता हा जो काही विषय आहे तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. त्या बाबतीमध्ये कुठलं त्या बाबतीमध्ये ते का असं होतंय याचे उत्तर मी देणं चुकीचं आहे.
तुमच्या पक्षश्रेष्ठींनी समजा त्यांचे जे कोण आहेत नेते शरद सोनवणे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलाच असेल ना?
आता ह्या वरिष्ठ लेवलच्या तडजोडी आहेत त्याच्या बाबतीत त्या
नाही, तुम्ही नगराध्यक्ष पदाचे तुम्हाला विचारात घेतलंच
नक्की मला माझ्या बाबतीमध्ये माझ्या बाबतीमध्ये माझ्या वरिष्ठ वरिष्ठांनी जे विचारलं होतं त्या बाबतीमध्ये मी त्यांना माझी भूमिका कळवलेली आहे. आता ती ते त्यां दादांचं आणि त्यांचं जे बोलणं आहे शरददादांचं, त्या बाबतीमध्ये मला आज तरी काही सांगता येणार नाही.
मग काय तुमच्यावर म्हणजे चिटिंग केली मधुकर काजळेंनी असं म्हणता येईल?
पक्षांच्या नेत्यांसोबत त्यांच्याच नेत्यांसोबत चिटिंग केली असंच म्हणता येईल. आमच्यासोबत तर केलीच केली.
मग यांनी एबी फॉर्म दिला कसा? मग
आता हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे.
सगळे मिळून मिळून चिटिंग तर नाही ना करत?
नाही नाही असं काही असं काही नाही. आमच्या पक्षश्रेष्ठींवर आमचा पूर्ण भरोसा आहे, विश्वास आहे. आणि काल स्वतः नगरपालिकेच्या सभागृहामध्ये मी गेल्यानंतर दादांनी, शरददादा सोनवणे यांनी माझ्याशी ज्यावेळेस बोलणं झालं त्यांच्या कार्यकर्त्याच्या मोबाईलवरनं, तर त्यांनी देखील आदेश दिला होता त्यांच्या कार त्यांच्या कार्यकर्त्याला. आता हे कुठं गडबड झाली ह्या बाबतीमध्ये आता आपण कुठलाही अंदाज बांधणं चुकीचं आहे.
त्यांची फक्त एक मिनिटाची पत्रकार परिषद तुम्ही ऐकली असेल, त्यात ते म्हणाले की मला तिथं वेळेवर पोचता आलं नाही त्यामुळं माझा अर्ज राहिला.
आता आता काय ते कारणं सांगतात माहीत नाही. आता त्यांच्या पक्ष पक्षश्रेष्ठींनी आदेश दिल्याप्रमाणे त्यांनी ती बाईट दिली असेल. आमचा जो काय आदेश होईल त्याप्रमाणे भविष्याची वाटचाल आपल्यासमोर येईलच.
काय नो कॉमेंट्स त्यावर?
त्या बाबतीमध्ये कुठलेही कॉमेंट्स आज रोजी करणं चुकीचं राहील. आणि असं आहे का आपण आपल्या प्रामाणिकपणे पक्षाशीही प्रामाणिक आहोत, आपल्या व्यवसायाशीही प्रामाणिक आहोत आणि भविष्यामध्ये जनतेशी देखील आम्ही प्रामाणिकच राहणार आहोत, हे वचन जनतेला देतो.
मला एक शेवटचं विचारायचं, तुमची समजा लढत झाली, दुसऱ्या दोघांची लढत तिसऱ्याचा फायदा एक म्हण आहे, तसं तर नाही होणार ना?
असं काही चित्र आज रोजी दिसत नाही.
आता हे बघा, तुमचा हिंदू हे करणारा पक्ष आहे शिवसेना, एकनाथ शिंदे गट सेम आहे, पण त्याचा फायदा तिसऱ्या गटाला होऊ शकत नाही का?
बरोबर. नाही, अशी काही परिस्थिती जुन्नरमध्ये नाही आहे. जुन्नरची जनता सुज्ञ आहे. जुन्नरची जनता कुठलाही चुकीचा पद्धतीचा पायंडा पाडून घेणार नाही अशी आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे नक्कीच भाजपा ह्या आपण हिंदुत्ववादाचा विचार करत असताना आपण भाजपाचा विकासाचा देखील जो अजेंडा आहे याच्यावर देखील आपण बघावं का. आदरणीय नरेंद्रजी मोदी मोदीजी हे देशामध्ये पंतप्रधान आहेत, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब महा महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री आहेत आणि ह्यांच्या नेतृत्वामध्ये ज्या पद्धतीने विकासाचा भारत भारताचा आलेख वाढता राहतो आहे या सगळ्या बाबींचा विचार करून भारतीय जनता पार्टी ही विकासाचा आलेख घेऊन चालणारी पार्टी आहे आणि त्या पद्धतीने आमचं जी निवडणूक आहे हे विकासाच्या मुद्द्यावर आमची निवडणूक आहे. त्यामुळे जनतेचा विकास.
मुस्लिम समाजाला काय आव्हान करणार?
मुस्लिम समाजाला आमचं एकच आव्हान आहे का भारतीय जनता पार्टीने आत्तापर्यंत विकास करत असताना मुस्लिम समाज किंवा हिंदुत्व हा असला कुठलाही भेदभाव कधीही केलेला नाही आणि ह्यामुळेच मुस्लिम समाज ही चांगल्या पद्धतीने जाणतो आणि संपूर्ण आमचा जो काही मुस्लिम बांधव आहे हा कमळावरती विश्वास ठेवून विकासाला मतदान करेल आणि ह्या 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 गोष्टीची पूर्ण खात्री आम्हाला आहे आणि तशा पद्धतीचे मुस्लिम समाजाच्या बाबतीमध्ये आम्हाला विश्वास आहे.
आता टोटल किती वीस पैकी किती याच्यावर कमळ लढतंय?
प्रश्न असा आहे का युतीच्या तडजोडीप्रमाणे जे घडलंय तर सात ठिकाणी आम्हाला ज्या काही देण्यात आलेल्या होत्या त्या सात जागांवरती आम्ही आहोत आणि सात ठिकाणी भाजप लढते. त्याच्यामध्ये इतर शहरामध्ये देखील भाजप हा जो आहे आणि आमच्या ज्या उमेदवार आहेत त्या सर्व जनतेला ज्ञात उमेदवार आहेत, जुन्नर शहरामध्ये माहीत असलेल्या उमेदवार आहे आहेत. आणि दोन हजार बावीस साली जे हळदी कुंकूचा कार्यक्रम आम्ही भारतीय जनता पार्टीचा जुन्नर शहरामध्ये घेतला होता त्यावेळेस प्रत्येक घरात प्रत्येक उमऱ्यापर्यंत प्रत्येक महिलेला आमंत्रण देण्यासाठी त्यांनी प्र प्रवास जुन्नर शहरामध्ये केलेला आहे. त्यामुळे ह्या गोष्टींचा आम्हाला नक्कीच या निवडणुकीमध्ये फायदा होईल. त्याच्यामध्ये आमचे नेते आशाताई बुचके असतील, आमच्या आमचे भोसरीचे आमदार आणि जुन्नर जुन्नर विधा जुन्नर निवडणुकीचे किंवा पुणे जिल्हा निवडणुकीचे प्रभारी महेशदादा लांडगे, तसं तसेच आमचे जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा कंद आणि आशाताई यांच्या नेतृत्वामध्ये नक्कीच आम्हाला या ठिकाणी जनतेचा आशीर्वाद मिळेल.
आता तर पूर्ण बिनसलंय, पण यात दुरुस्ती होऊ शकते का? समजा पक्षश्रेष्ठीने आदेश दिला का ठीक आहे चला जनतेला आव्हान करा का काजळेंना बाय द्या आणि काजळे पण तिथं तुम्हाला बाय देतील तुमचा जो काही उमेदवार असं असं काही झालं तर मग काय घडेल? तयारी आहे का?
प्रश्न असा आहे का जो आदेश पक्षश्रेष्ठी देतील त्या आदेशाचं पालन करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत.
चला आता ताई, काय झालंय का तुम्ही सुशिक्षित आहात, ॲडव्होकेट आहात, पण उत्तर जास्त तुमच्या पतिराजांनी दिले. तुम्हाला पण जनतेला जन म्हणजे जनतेला उत्सुकता आहे तुम्ही काय बोलताय ते.
आता मी ॲडव्होकेट तृप्ती वैभव परदेशी, भारतीय जनता पार्टीची अधिकृत उमेदवार नगराध्यक्षपदाची. जनतेला एवढंच आव्हान आहे का जुन्नरचा जर विकास करायचा असेल तर त्यासाठी आता देशामध्ये मोदी जे आहेत, भाजपा आहे, राज्यामध्ये पण भाजपा आहे. कोणताही निधी, जेवढा निधी लागणार आहे विकास कामांसाठी तो उपलब्ध भाजपा करून देऊ शकते.
ठीक आहे, आता निधी उपलब्ध करेल, ठीक आहे. आता तुम्ही तर स्वप्न पाहिलं असेल नगरसेवक बनायचं, पण आता डायरेक्ट तुम्हाला नगर अध्यक्ष पदाची संधी आली.
मग आपण विकास अजून आमचं आम्हाला चांगलं वाटलं ना, अजून आम्हाला हिंमत येईल काम करण्यासाठी जुन्नरच्या विकासासाठी.
पण आता समजा तुम्ही एक लिमिटेड पाहिलं होतं नगरसेवक आपल्या वार्डापुरतं, नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवायची काय दबाव, भीती वगैरे काय?
असं काहीच नाही, काहीच
काहीच नाही. पण तुम्ही घरोघरी जाता, कसं करता?
जातोय आता प्रत्येक वॉर्ड फिरतोय आम्ही.
मग काय म्हणतात लोक?
आहे चांगला प्रतिसाद आहे.
आता समजा असं पाहिलं तर भाजपबद्दल काय जनतेचं काय चांगलं मत आहे असं समाजात तर दिसून येत नाही, मग तुम्ही कसं लोकांना पटवून देणार?
नाही, चांगलं मत आहे. लोक आम्हाला म्हणतायत कमळ असला तर आमचं काही हेच नाही, कमळ आहे तर प्रश्न नाहीच काही.
बर, तर ह्या होत्या तृप्तीताई परदेशी आणि त्यांचे पती ॲडव्होकेट वैभव परदेशी. काय झालं, कसं झालं हे त्यांनी संपूर्ण माहिती त्यांनी सांगितलेली आहे आणि ते अजूनही सांगतात जर पक्षश्रेष्ठीने तसा आदेश दिला तर तो मान्य क- करायला सुद्धा आम्ही तयार आहे. आता पाहूया आपण जे मधुकर काजळे आहेत त्यांनी ही चिटिंग का केली ह्याचे देखील प्रश्न त्यांना विचारूया. आणि याच्यामध्ये असंच दिसतंय का आता हिंदू हिंदू अजेंडा राबवून हे दोन्ही पक्ष आहेत आणि त्याचाच फायदा तिसऱ्या उमेदवाराला होऊन तो उमेदवार नगराध्यक्ष बनण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. आता हे पक्षश्रेष्ठी काय ठरवतात त्याकडं सगळं चित्र लोकांचं लागलेलं आहे. पाहत राहा JUNNAR TIMES जुन्नर.